महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ घडली असून राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी आता आमदार शशिकांत शिंदे यांची पक्षाच्या नव्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शशिकांत शिंदे मंगळवारी 15 जुलै 2025 पासून आपला पदभार सांभाळणार आहेत. पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यातील बालगंधर्व मंदिरात झालेल्या कार्यक्रमात जयंत पाटील यांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची गरज व्यक्त करत आपल्याला पदमुक्त करण्याची विनंती पक्षाध्यक्ष sharadpawar यांच्याकडे केली होती. या विनंतीला मान्यता देत sharadpawar यांनी सामूहिक निर्णय घेत शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील हुमगावचे असलेले शशिकांत शिंदे हे माथाडी कामगारांचे नेते म्हणून ओळखले जातात. 1999 मधून जावळी मतदारसंघातून शशिकांत शिंदे पहिल्यांदा विजयी झाले. राज्याच्या जलसंपदा मंत्रिपदाची जबाबदारी ही शशिकांत शिंदे यांनी सांभाळली असून सध्या विधान परिषदेतील मुख्य प्रतोद म्हणून देखील त्यांच्याकडे जबाबदारी आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या महेश शिंदे यांच्याकडून त्यांना पराभवाचा सामना सहन करावा लागला. त्यानंतर 2024 मध्ये सातारा लोकसभेची निवडणूक ही शशिकांत शिंदे यांनी लढवली. मात्र श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून ते पराभूत झाले. sharadpawar साहेब माझे दैवत आहे. प्रदेशाध्यक्षपद मिळाल्यानंतर RR Patil यांच्यासारखं काम करण्याचा प्रयत्न करेन. सगळ्यात मोठे आव्हान शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं आहे. युवक वर्गाचे प्रश्न आहेत. या मुद्द्यावर काम करावे लागेल असे शशिकांत शिंदे यांनी सांगितले.